चला नारेकर, चांगला प्रयत्न, तीन तर लागले. ठोकाचा प्रयत्न देखील यशस्वी होतोय.
तर गाईज, आता ही चिंदरची हंडी. तर गाईज, इथे आता चिंदरवाल्यांचे व्यवहार लागलेला आहे. सात थरांचा प्रयत्न तुम्ही बघू शकता बघा. सहा झालं परफेक्ट, पाच झालं परफेक्ट, सहावा पण झाला. आता बघू सातवा काय होतो. झाली झाली, परफेक्ट झाली, एकदम परफेक्ट.
सावकाश सावकाश.
ओय, शेवटला.
सात थरांची यशस्वी यशस्वी सरासरी अवधी शिंदे आई गावदेवी गोविंदा पथक.
So hello guys, welcome to my new vlog. तर कशात तुम्ही? गुड मॉर्निंग सर्वांना. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात. तर आज आहे सोळा तारीख आहे, गोकुळाष्टमीचा दिवस आहे आज. तर आज मी सकाळी उठलेलो आहे आणि आता कुडूसला चाललेलो आहे दहीहंडीचा उत्सव बघायला. तर मी आहे आणि माझ्याबरोबर यतीन आहे. तर आता मी आणि यतीन आम्ही दोघं जाणार आहेत दहीहंडीचा उत्सव बघायला. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. ब्लॉग आवडला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जाऊया, चलो.
तर काही आता सकाळी येऊन गेलो, आपले त्या हंडीचा उत्सव बघून गेलो. तर आता परत संध्याकाळी हंडी फोडणार आहे, ती बघायला मी ना येथील आलेलो आहे. तर इथे कुडूसला आले आणि ट्रॉफिक लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, ही बघा इथे ट्रॉफिक लागलेली आहे खूपच, ते तिथपर्यंत आहे. एक आता छत्री धरली, ही बघा तुम्ही बघू शकता, एक आता छत्री धरलेली आहे, म्हणून जरा याने करतायत, तर जरा समजून घ्या. तर आता आपण चाललोय भावांनो, आता इथे कुडूसला पोहोचलेलो आहे आपण. आणि इथे आता कुडूसची आपले बी जे पीची आहे, तर गिरीश डॉक्टर जे आहेत ना, त्यांच्या नेतृत्वाखाली आता हंडी आहे, तर ती आपण आता बघणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो पहिले, ही बघा इथे आपले जस्ट वाडा बस स्टॉपच्या जस्ट मागेच आहे, हे तुम्ही बघू शकता. बघा आपण इथे बिल्डिंग आलो आहे, कारण की खालतून मला नीट व्ह्यू नव्हता भेटत, म्हणून आता म्हणून वरती आलेलो आहे मी. आणि आता
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हे हलगी बोलते धित्तर तारा, तालावरी ढोलती गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मेळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला.
जागेवर हंडी आहे, दुसऱ्या स्पॉटवर आहे. तर आपण आता ते दुसऱ्या स्पॉटवर जाऊया हंडी बघायला बघायला. तर चला आपण आता जाऊया.
थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची.
असू द्या. पहा, जोरदार टाळ्या महिलांकरता.
तर गाईज तर गाईज इथे तुम्ही बघू शकता, बघा इथे आता महिलांचा पथक आहे,
दोन मनोरे यशस्वीरित्या रचले. तिसऱ्या मनोऱ्याचा प्रयत्न इथे सुरू आहे.
महिलांचा पथक इथे तुम्ही बघू शकता बघा.
तिसरा यशस्वी मनोरा आणि चौथ्या थराची सलामी देण्याकरता छोटी चिमुकली पहा, ही आहे सलामी. चार थरांची यशस्वी सलामी दिली आहे.
तर काही चार थरांची महिलांची सलामी दिलेली आहे इथे.
मनापासून अभिनंदन.
तर मित्रांनो आता इथे अजून हंडी फुटत साडेआठ वाजलेले आहेत आणि आता मी ते काय रे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इथे हंडी जी आहे त्यांच्या इथली, तर तिथे आपण आहेत. तर तुम्ही बघू शकता हे बघा. तर अजून इथे साडेआठ वाजलेले आहेत आणि ते नाऱ्याची आणि कुडूचा नाही कुठला का नाऱ्याचा नाही नाऱ्याची आणि चिंचगरचा काहीतरी विषय झाला आहे, म्हणजे को कोणाला फोडायची ती अजून काही माहीत नाही. त्यात जरा त्यांचा डिस्कस चालू आहे. दोघाही सात सात थर लावलेले आहेत, पण त्याच्यावरून जरा विषय चालू आहे. तर भावांनो इथे आता खुपरीची आणि चिंचगरची या झालेली आहे. तर आता आठ थर लावायला सांगलेले, ते आठ थर नाही लावत ते, आता त्यांचं टॉर्च उडवलेले आहे. खुपरीला आता मान भेटलेला हंडी फोडायचा.
खुपरे बजाव. Stop, thank you. चला,
आता इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची दही हंडीची या इथला.
शेखरजी पवार आणि शशिकांतजी कासार या ठिकाणी उपस्थित झाले.
तर तिथे आता खुपरीला मान भेट तर तिथे आता खुपरीला मान भेटलेला आहे हंडी फोडायचा.
मी विनंती करतो आपण व्यासपीठावर सन्मानानं
तर
चला, हंडी लावायला सुरुवात करा.
तर आता खुपरीला मान भेटलेला आहे हंडी फोडायचा इथला आजचा यावर्षी दोन हजार पंचवीसचा मान खुपरीला भेटलेला आहे.
सात वर
का ना तू
अरे बोल बजरंग मला आई गावदेवी माते की.
तर काही इथे आता खुपरीने या करायला लावलेली आहे. तर काही इथे आता खुपरीने उभारा लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. पहिला, दुसरा आणि तिसरा एकदम सफल झालेला आहे, तिसरा एकदम परफेक्ट झालेले आहे.
ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा चोरी, टकरी आगे पीछे टकरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया फिर का बाका संभाल तेरी गगरी रे. आया फिर का बाका संभाल तेरी गगरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे.
इथे आता हंडी फुटलेली आहे आणि पाऊस जोरात झालेला आहे. तर आपण आता जाऊया घरी. खूपच जोरात पाऊस आलेला आहे. तर आपण छत्री आणलेली, टेन्शन not काय. गाडीची वाट लागली लागली का? आणि ते भावाच्या गाडीची वाट लागली, चालूच होत नाही. तुम्ही बघू शकता, भावाच्या गाडीची वाट लागलेली आहे. बघा इथे सिंगरची पोरं आहेत, त्यांना इथे मगाशी ते बीजेपीचे इथलं आपले जे होता ना मगाशी तुम्हाला दाखवले, तिथली हंडी फोडलेली ते तुम्हाला मगाशी दाखवला ते बघा. ते आता चाललेले आहेत. बँजो बेंजो वाला आणला, बँजो बेंजो ते लावलेले आहे बघा.
तर भावानो, आता रात्रीचे वाजलेले आहेत नऊ, साडेनऊ झालेले आहेत आणि आता आम्ही चाललोय घरी आणि पाऊस पण खूपच असा लागलेला आहे आणि मी आणि यतीने तर आता घरी आम्ही चाललेलो आहे. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर ब्लॉग आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर अं, तुमच्याकडे पण त्या सण साजरा झाला असेल तर अं, काय बोललो काय नाही अजून बोलत मी. तर बस आम्ही एवढं एवढंच बोलतो आता. अं, एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवतोय. तर अं, चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.